चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये रविवारी भारत आणि पाकिस्तान संघादरम्यान सामना झाला. अटीतटीच्या या सामन्यामध्ये अपेक्षेप्रमाणे भारतानं विजय खेचून आणला. त्यानंतर कोल्हापुरातील क्रिकेट शौकीनांनी ऐतिहासिक छत्रपती शिवाजी चौकात एकत्रित येऊन प्रचंड जल्लोष केला. ढोल ताशांचा गजर, डॉल्बीचा दणदणाट, फटाक्यांची आतषबाजी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात तरुणाईनं जोरदार जल्लोष केला. त्यामुळे रविवारी रात्री उशिरापर्यंत छत्रपती शिवाजी चौकामध्ये गर्दी होती. रविवारी दुपारी अडीचपासून भारत आणि पाकिस्तान यांच्यातील क्रिकेट सामन्याला सुरुवात झाली. त्यामुळं रविवारी दुपारनंतर अनेकांच्या नजरा टीव्हीकडे लागून होत्या. अपेक्षेप्रमाणे रविवारच्या सामन्यात भारतानं पाकिस्तानला हरवलं आणि कोल्हापूरमध्ये प्रचंड जल्लोष सुरू झाला. रविवारी रात्री दहा नंतर ऐतिहासिक छत्रपती शिवाजी चौकामध्ये प्रचंड गर्दी झाली होती. भारतीय तिरंगा ध्वज फडकवत आणि फटाक्यांची आतषबाजी करत तरुणाईनं अक्षरशः जल्लोष केला. सुमारे दोन तास कोल्हापूरवासियांनी छत्रपती शिवाजी चौकात जमून जोरदार घोषणाबाजी करत भारतानं पाकिस्तानला नमवल्याचा आनंद व्यक्त केला. नेहमीप्रमाणे रविवारी सुद्धा पोलिसांनी ठिकठिकाणी बंदोबस्त ठेवला होता.